सर्व महिलांकरिता पुन्हा एक आनंदाची बातमी आहे. तर महिलांना नवीन योजनेच्या माध्यमातून आता 300 रुपये रोज आता तुम्हाला मिळणार आहेत. तर यासाठी तुम्हाला अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, कोणते कागदपत्र लागणार आहे, फॉर्म कुठे द्यायचा आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये या योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले आपण योजनेचा लाभ कशा प्रकारे तुम्हाला इथं मिळणार आहेत, तर समाजातील महिलांना प्रशिक्षण या योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे. तर शिवणकला, ब्यूटी पार्लर, इलेक्ट्रिकल वायरमन, टर्नर फिटर, त्यानंतर मशीन व स्वेटर विणणे, त्यानंतर खेळणी बनविणे, TV रेडिओ, टेपरेकॉर्डर मेकॅनिकल, त्यानंतर संगणक प्रशिक्षण, त्यानंतर मोटर जे काही वायरिंग आहे ते तुम्हाला करणे आहे, वेल्डिंग आहे, ऑटोमोबाईल आहे, ऑटोमोबाईल रिपेअरिंग आहे, two wheeler, four wheeler, three wheeler जे काही वाहन चालक आहे, त्याचप्रमाणे जे काही चपलाचे जे काही उद्योग आहे, त्याचप्रमाणे वस्तू, त्यामध्ये तुम्हाला जे काही आता प्रशिक्षण मिळणार आहे. तर प्रशिक्षणासह तुम्हाला इथं मोफत प्रशिक्षण व्यतिरिक्त प्रशिक्षणांना जे काही दरमहा जे काही इथं तुम्हाला पैसे जे मिळणार आहे, तर इथं तुम्हाला जे काही रोजंदारीसुद्धा इथं 300 रुपये जे काही वेतन आहे ते तुम्हाला इथं मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, तर याची लिंकसुद्धा तुम्हाला इथं मिळून जाईल. तर इथं खाली बघू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर यावरती फॉर्म कशा प्रकारे भरायचा यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तर महिलांसाठी जे नवीन योजना जे काही येतात तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर त्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र आहे तर तुम्हाला इथं चारच डॉक्युमेंट्स लागणार आहे, जे की तुमच्याकडे अवेलेबल पण असेल. तर त्यामध्ये तुमचं आधार कार्ड असेल, त्यानंतर एक फोटो, त्यानंतर शाळेचा दाखला जे की तुमची TC आणि मोबाईल क्रमांक, हेच फक्त तुम्हाला 4 डॉक्युमेंट्स लागणार आहे. तर या योजनेचा लाभ तुम्ही मिळवू शकता. त्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेटसुद्धा मिळणार आहे, त्यावरती तुम्हाला लोनसुद्धा इथं मिळणार आहे. जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube channel upload केलेला आहे. तर अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, त्याचप्रमाणे महिलांसाठी नवीन योजना जी सुरू झालेली आहे त्यामध्ये पिंक ऑटो योजना, त्यामध्ये महिलांना एक मोफत ऑटो मिळणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजना, त्यामध्ये महिलांना 1500 रुपये महिना इथं मिळणार आहेत. तर त्यासाठी ऑनलाईन फॉर्मसुद्धा सुरू झालेले आहेत. तर त्याचा फर्स्ट इन्स्टॉलमेंट जे की ऑगस्ट महिन्यामध्ये मिळणार आहेत. तर त्यासाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर 31 तारखेच्या आत तुम्हाला तुमचा लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरून घ्या. तर काही डॉक्युमेंट्समध्ये काही त्रुटी असेल, जर तुमचा फॉर्म चुकलेला असेल तर ते फॉर्मसुद्धा तुम्ही घरबसल्या दुरुस्ती करू शकता. तर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तरी या नवीन योजनेबद्दल आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला या नवीन योजनेबद्दल आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल, योजनेबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याचीसुद्धा लिंक मिळून जाईल. Thank you.